प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सलगरे सिद्धेश्वर यात्रा उत्साहात. दहावे वर्ष असूनही यात्रेची व्याप्ती वाढली. कोटींच्या घरात उलाढाल. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सलगरेचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाचा पालखी सोहळा गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत अलोट गर्दीत संपन्न झाला. यंदा यात्रेचे दहावे वर्ष असून सिद्धेश्वर यात्रेस यंदाच्या वर्षी अभूतपूर्व प्रतिसाद दिसून आला. तब्बल कोट्यावधींच्या उलाढालीसह यात्रा संपन्न झाली. देवा सिद्धेश्वराच्या नावानं चांगभलाचा जयघोष करत अवकाशात गुलालाची उधळण केली. मुख्य चौकात मानाच्या पालख्या, पालखी भेट, गुलाल खोबऱ्याची उधळण व रिंगण सोहळा, भव्य आतिषबाजीने दैदिप्यमान यात्रा संपन्न झाली. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला रविवारपासून सुरुवात झाली. बुधवारी पालखी भेटीच्या सोहळ्यामुळे परिसर गजबजून गेला होता. पालखीचे दर्शन घेण्यासाठी व पालखी मिरवणुकीचा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. हलगीचा निनाद, धनगरी ढोलांच्या ठेक्यावर सासनकाठ्या खांद्यावर घेऊन नाचण्याची जणू भाविकांमध्ये स्पर्धाच लागली होती. या सासनकाठ्यांवर ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, सिद्धेश्वराच्या नावानं चांगभलचा असा अखंड गजर करत भाविकांनी मोठ्या श्रद्धेने गुलाल खोबऱ्याची मनसोक्त उधळण केली. उंच सासनकाठ्या नाचवत गुलाल खोबरे उधळत भाविक देहभान विसरून मिरवणुकीत सहभागी झाले होते. सिद्धेश्वराच्या नावानं चांगभलाच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. गुलालाच्या उधळणीमुळे पालखी मार्ग गुलाबी दिसत होता. पालखी सोहळ्यानंतर भव्य नयनरम्य आतिषबाजी करण्यात आली. पालख्यांनी मंदिराभोवती प्रदक्षिणा घालण्यात आल्या. सायंकाळी कायपुरे परिवाराच्या वतीनं एकशे एकावन्न दिव्यांची माणिक आरती करण्यात आली व धनगरी ओव्यांचा कार्यक्रम झाला. प्रत्येक वर्षामध्ये भाविकांच्या संख्येत वाढ होत आहे. मोठे आकाश पाळणे, खेळण्यांच्या दुकानांमध्येही मोठी गर्दी दिसून आली. विविध स्पर्धा, मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन गुरुवारी केलं आहे. यात्रेस यात्रा कमिटी अध्यक्ष व सलगरे माजी सरपंच तानाजी पाटील, सरपंच जयश्री पाटील, उपसरपंच अक्काताई अजेटराव, राजाराम अजेटराव, ग्रामसेवक संजय भाते, पशुवैद्यकीय अधिकारी अमित चौगले, सर्जेराव पाटील, श्रींचे पुजारी नाथप्पा पुजारी, अंकुश एकुंडे, रमेश राजगे, रमेश भोसले, बाबासो सुतार, सतीश हारगे, माणिक आवळेकर, अरुण कांबळे, तलाठी कल्पना आंबेकर आदींसह यात्रा कमिटी व ग्रामपंचायत सदस्यांचे विशेष सहकार्य लाभले.
नमस्कार. आज सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेचा आजचा हा आमचा चौथा दिवस आहे. वास्तविक ह्या यात्रेतलं मुख्य आकर्षण जर म्हटलं तर पालखी भेटीचा सोहळा हा एक आगळा वेगळा सोहळा मिरज पूर्व भागामध्ये सलगर सिद्धेश्वर ग्रामदैवताच्या यात्रेच्या निमित्तानं झालेला आहे. सलगर आणि परिसरामधील सर्व देवाच्या मानाच्या पालख्या एकत्र या ठिकाणी स्टँड चौकामध्ये येतात. त्याचबरोबर सलगर सिद्धेश्वरमधून सिद्धेश्वराची पालखी स्टँड परिसरामध्ये जाऊन तिथं गळाभेट होऊन सर्वच पालख्या या ठिकाणी पुन्हा मंदिराकडे येतात आणि पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर त्या पालख्या विसावल्या जातात. त्याचबरोबर माणिक आरती केली जाते. एकशे आठ दिवे लावून त्या ठिकाणी माणिक आरती केली जाते. माणिक आरतीचा मान हा सलगरमधील कायपुरे बंधूंचा आहे आणि खरोखरच या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माणिक आरतीच्या बाबतीमध्ये ज्याला तो दिवा ज्याला मिळेल एकशे आठ दिव्यापैकी त्याला थोडंसं त्याचं वर्ष किंवा उर्वरित भविष्यकाळ चांगला जातो अशा पद्धतीची आख्यायिका आहे. आणि म्हणून ह्या दिव्यासाठी बरेचसे भाविक भक्त जणू काय मला मिळेल का अशासाठी सुद्धा स्पर्धा या ठिकाणी लागली असते. आणि खरोखरच आजचा हा जो यात्रेचा चौथा दिवस आहे पालखी भेटीचा, तो फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि अभूतपूर्व असा झालेला आहे. यात्रेचा हा हे दहावं वर्ष आहे. जवळजवळ पहिल्या वर्षापासून नवव्या वर्षापर्यंत जेवढी गर्दी भाविक भक्तांनी केली नव्हती तेवढी गर्दी, तेवढा अलोट प्रतिसाद त्या भाविक भक्तांनी मिरज पूर्व भाग किंबहुना सलगर गावामधल्या आणि आसपासच्या पंचक्रोशीतील सर्वच भाविक भक्तांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि असाच प्रतिसाद भविष्यकाळामध्ये सुद्धा दाखवावा अशी विनंती या ठिकाणी यात्रा कमिटीचा अध्यक्ष या नात्याने करतोय. त्याचबरोबर उद्या यात्रेचा शेवटचा दिवस आहे. सकाळी विविध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्राचं आयोजन आहे. आणि हे सगळे कार्यक्रम झाल्यानंतर उद्या आमच्या यात्रेचा शेवटचा दिवस या ठिकाणी संपूर्ण होणार आहे. मी सलगरगावचा एक लोकसेवक आणि यात्रा कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं सलगर आणि सलगरच्या परिसरामधील सर्वच या ठिकाणी भक्तांचं, त्याचबरोबर ज्या पालख्या आहेत त्या पालख्यांच्या मानकऱ्यांचं आणि सिद्धेश्वर मंदिरामधले जे काही मानकरी आहेत त्यांचं, त्याचबरोबर ही हा उत्साह उत्सव साजरा करण्याच्या अनुषंगानं प्रत्येक कार्यकर्त्याने गावामधल्या तमाम जनसामान्य माणसानं सुद्धा याच्यासाठी कष्ट घेतलेला आहे, त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि भविष्यकाळामध्ये अशाच पद्धतीचा सोहळा चालवण्याच्या दृष्टीनं ग्रामस्थांनी व युवक कार्यकर्त्यांनी युवकांनी मनावर घेऊन हा सोहळा उत्साहामध्ये चालवावा. भविष्यकाळामध्ये हा सोहळा मिरज पूर्व भागामधला मोठा सोहळा म्हणून आत्ता बघितलं जातं, पण जिल्ह्यामधला सगळ्यात मोठा सोहळा व्हावा अशा पद्धतीची इच्छा या सिद्धेश्वर चरणी व्यक्त करतो आणि मी थांबतो.
म्हणजे एक एक वर्ष सगळ्यांना द्यायला पाहिजे. ती ही वाट टी एम एम केल्या का तुम्ही? सगळ्यात तुमचं काय तर कामगिरी पाहिजे, रिपोर्ट कसा पाहिजे? आता गडकरी वगैरे त्यांना फिक्सच आहे हो. त्यांना पदाची काही हीच नाही, आता ती कामच सांगते ते काही माणसं.
बच्चू तायके यांच्याकडून दोन आऊट. गोटू हारगे सावकर यांच्याकडून का गोटू हारगे सावकर यांच्याकडून दोन आऊट. बच्चू तायके यांच्या.
कडून दोन आउट, राहुल जाधव यांच्याकडून दोन आउट, अनिकेत जाधव यांच्याकडून दोन आउट, अनिकेत जाधव यांच्याकडून दोन आउट. ज्यांना नवसाचे आउट उडवायचे आहेत त्यांनी माईकशी संपर्क करायचा आहे. माईक जवळ सनी शिंदे, श्री बनकर आहे. सचिन निंबाळकर दोन आउट, आकाश मासाळ यांच्याकडून दोन आउट, आकाश मासाळ यांच्याकडून दोन आउट, नंदू खरात दोन आउट, नंदू खरात दोन आउट, अनिल बाबर दोन आउट, अनिल बाबर दोन आउट. मंदिरामध्ये आतमध्ये असलेले बाहेर येत नाही. मंदिरामध्ये आतमध्ये असलेल्या सर्वांनी बाहेर यायचं आहे.
मंदिरामध्ये कोणी प्रवेश करायचं नाही. पालखी मंदिरामध्ये कोणी प्रवेश करायचं नाही. गेट लावून घ्या. पालखी आत गेली असेल तर गेट लावून घ्या. पालखी आत गेली असेल तर गेट लावून घ्या. रस्ता सोडायचा आहे, माणिक आरती बाहेर येत आहे, रस्ता सोडायचा आहे. कुणी स्पर्श करायचा नाही, कुणी माणिक आरतीला स्पर्श करायचा नाही. कृपया आरती कोणी माणिक आरतीला स्पर्श करू नका. कृपया कोणी माणिक आरतीला स्पर्श करू नका. माणिक आरतीची आपल्याला प्रसाद दिल्यानंतर आपण ते आपल्या स्वयंपाकात वापरून त्याचा प्रसाद ग्रहण करायचं असतंय. इकडे तिकडे कोणी त्याची विल्हेवाट लावू नका. एक आहोत राहुल जाधव दोन आहोत, राहुल जाधव दोन आहोत. माणिक आरतीला कुणी स्पर्श करायचं नाही. दत्तू चाळके दोन आहोत. माणिक आरतीला कुणी स्पर्श करायचा नाही. माणिक आरती मंदिरामध्ये जात आहे, कुणी स्पर्श करायचा नाही. माणिक आरती गेट बंद करा, गेट बंद करा, गेट बंद करा, गेट बंद करा.